इंदापूर वरन मोहोळमध्ये येऊन जे ग्रामपंचायतीला स्वतःच्या निवडून येऊ शकत नाही त्यांना अनगरकर पाटलांनी मोहोळ मध्ये येऊन त्यावेळेला आमदारकीची उमेदवारी दिली हा मोहोळ तालुक्याचा सुपुत्र आहे माझ आव्हान अनगरकरांना होत की तुम्ही तुमचा अनगर सोडा मी माझ नरखेड सोडतो आणि जिथं कुठं ओपन मतदारसंघ असेल तिथं माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा अर्ज भरायचा शेवटचा दिवस आला अजून उद्या तीन वाजेपर्यंत दाखवा आणि आम्ही आमचा दृष्टिकोन हा स्वतःच गाव स्वतःचा भाग असा संकुचित न ठेवता व्यापक स्वरूपामध्ये मोहोळ तालुका आणि मोहोळ मतदारसंघ आणि त्या मतदारसंघाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत प्रत्येक भाग हा विकास विकासाच्या लाभात असला पाहिजे फक्त स्वतःच गाव आणि स्वतःचा भाग याच्या पुरता विकास मर्यादित राहिला नाही पाहिजे आणि याच्या करता म्हणून राजन पाटील हे फक्त आनगर पुरते मर्यादित त्यांनी कामं केली मागच्या चाळीस पन्नास वर्षात मोहोळ तालुक्याला सगळ्या बाकीच्या वाऱ्यावर सोडलेला आहे आणि हे प्रकर्षाने लोकांच्या समोर यावं म्हणून त्या ठिकाणी मी कुरुल मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे अनगरकर ज्या अर्थी अनगर सोडून मध्ये माझ्या विरोधात निवडणूक लढवू शकत नाहीत त्या अर्थी हे त्यांनी स्वीकारलेलं आहे की मोहोळ तालुक्याचा अनगर भाग सोडला तर ता बाकीच्या तालुक्याला त्यांनी सावत्रपणाची वागणूक दिली चाळीस वर्षामध्ये अनगर सोडून इतर भागात अजिबात कुठलीही विकास कामं केली नाहीत त्या भागाला जाणीवपूर्वक वंचित ठेवलं आणि म्हणून त्यांचं अंगर सोडून बाहेर निवडणूक लढवण्याचं धाडस झालेलं नाही त्यामुळं अंगण तुम्हाला काम अब नाही पुरा मोहे तालुका सब सब मोह तालुका ये अब हमाराही अंगण है आपण दिलेल्या आव्हानानंतर विरोधकांनी आपल्याला प्रत्युत्तर केलं की आम्ही कार्यकर्त्यांना निवडून ने, आणणारे नेते आहात आणि आपल्या मधून किंवा पक्षामधून शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल तर प्रमुखच नेते निवडणूक रिंगणात उतरले आहेत त्यामुळं प्रमुख नेत्यांनीच सर्व जागा आणल्या तर कार्यकर्त्यांनी काय करायचं असा प्रतिप्रश्न विरोधकांनी आपल्याला केला त्यांनी असं म्हटलं होतं की उमेश पाटील याला आम एक हुरपणाऱ्या बाईकडनं सुद्धा आम्ही पराभूत करू आणि उमेश पाटलाचा पराभव करायला आमचा तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता बाद झाला आता एका कारखान्याचा मालक हा यांचा तिसऱ्या फळीतला कार्य करताय मग आमचे पोटरे बाप्पा असतील मग आमचे जगुन्हाना असतील हे तीस वर्ष झालं त्यांच्याकडे काम करतायत हे कितव्या फळीत आहेत पंचवीसाव्या सव्वीसाव्या का शंभराव्या हे काल आलेलं आले पहिल्या फळीत आलं की त्यामुळं आता जर जकरायाचा मालक हा तिसऱ्या फळीचा कार्यकर्ता असेल तर आता पहिल्या फळीतले कार जे असतील त्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस कारखाने असले पाहिजेत त्यामुळं त्यांनी एक तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता माझ्यासमोर द्यायचा निर्णय घेतला होता त्याप्रमाणे त्यांनी दिलेला आहे आम्ही आम्हाला कुठली फळीच नाही आम्हाला फक्त जे आहे आम्ही स्वतः कार्यकर्तेच आहोत आणि कार्यकर्तेच राहणार आहोत हे मात्र नेते आहेत हे मालक आहेत आम्ही आपली सर्वसामान्य जनता आहे त्यांना समोर सगळे गुलाम पाहिजे आहेत आम्हाला आमचे सहकारी पाहिजे आहेत त्यामुळं निश्चितपणे ही सामान्य जनतेची निवडणूक आहे याच्यामध्ये राजू खरे हे आमदार एक टांगेवाल्याचा पोरगा उमेश पाटील एक पत्रेच्या घरात राहणारा सामान्य शेतकऱ्याचा रा मुलगा रमेश बारसकर हे एक सर्वसामान्य कुटुंबात आलेला मला वाटतं काय टेलर टेलरचा मुलगा चरण चौरेच खडी पडणार हिरीवर कडी पडणारा हा आमचा चरण चौरे आमच्याकडं आमच्या उमेदवारामध्ये कुणी कारखान्याचा मालक नाही त्यामुळं आमच्यामध्ये कोणीही काटा मारून पैसे मिळवलेला <laughs> काटा मारून पैसे घेऊन गबरगंड झालेला आणि ते पैसे निवडणूक निवन्नुक। निवडणुकीमध्ये मताला पाच पाच आधा हजार वाटणारा असा कुणी आमच्याकडे नाही आम्ही सर्व सामान्य कुटुंबात आलेले सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत आणि ही <coughs> निवडणूक हो। <coughs> ही सामान्य जनतेची सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार सात हजार रुपये पगारावर काम करणारी एक बावीस वर्षाची आशिया खंडातली सगळ्या तरुण नगर अध्यक्ष या मोहोळ्या जनतेने करून दाखवली तसच या मोहोळ तालुक्या मधले आमचे सगळे जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य हे सगळे सामान्य कुटुंबातले आहेत यातला कोण कारखानदार नाही कोण संस्था चालक नाही त्यामुळे कुणीच लुटारू नाही सगळे सेवक आहे खाली येणार नाही शंभर टक्के सोडून द्या डिपॉझिटच घालतो पाटील परत एकदा विचारा उमेश पाटील हे विकासाचं राजकारण करत नाही विकासाच राजकारण आहे पन्नास वर्ष सत्ता तुमच्या ताब्यात विकास करण्याची जबाबदारी कोणाची होती एक वर्ष पूर्वी आमदारांचा आला पन्नास वर्ष तुमच्या ताब्यात सगळी सरकार तुम्हाला आम्हाला विकासाबद्दल आम्ही नाही आम्ही तुम्हाला विचारवायचं आहे मोहळ मधल्या रस्त्याचं काय झालं मोहळ मधल्या क्रीडांगणाचं काय झालं मोहळ मधल्या म्हणजे मोहोळ तालुक्याच्या मतदारसंघाच्या मोहोळ मधल्या आरोग्य सेवेचं काय झालं मोहळ मधल्या दवाखान्याचं काय झालं मोहोळ मधल्या कृषी विद्यालयाचं काय झालं मधल्या सगळ्या पानंद रस्त्याचं काय झालं मोहोळ मधल्या कॅनलच्या रस्त्याचं काय झालं मधल्या पाणी पुरवठा योजनेचं काय झालं मोहोळ मधल्या तुमच्या एमएसीबीच्या संदर्भातलं काय झालं लोकांना वीज वेळेवर मिळत नाही त्याचं काय झालं लोकांना पेवा पाणी वेळेवर मिळत नाही त्याचं काय झालं अजून पाणी पुरवठ्याची योजना झाली नाही त्याचं काय झालं हे सगळं जे शिल्लक राहिलं पन्नास वर्ष तुम्ही काय करतो पूर्ण जर रस्ते मंजूर केले त्याचे ठेके आणि विकास आता ह्यांनी विकास काय केला हे काय म्हणतात आम्हाला त्यांनी विकास काय केला त्याचं उत्तर द्यावं अरे पन्नास वर्ष तुमच्या हातात सत्ता होती तुम्ही काय केलं तुम्ही फक्त एकच काम केलं एक ठेकेदार पकडून आणला इंदापूरवरनं त्याला इथं आमदार केला आणि त्याला एक हजार कोटीची कामं दिली आणि तो ठेकेदार आज त्याच्यामधून नुसतं मले कम कमरेच काम करतोय मोहोळ तालुका राजन पाटलांनी इंदापूरच्या ठेकेदाराला ठेक्यावर विकून टाकला आणि त्यामुळं असा जो ठेकेदारीची दलाली खाणारा नेता या मोहोळ तालुक्यातून कायमस्वरूपी हद्दपार करण्याची ही निवडणुकी नामी संधी आहे त्यामुळं बारा पंचायत समिती सदस्य आणि मोहोळ तालुक्याचे सहाच्या सहा आणि मोहोळ विधानसभेचे दहाच्या दहा जिल्हा परिषद सदस्य आणि वीसच्या वीस पंचायत समिती सदस्य हे या ठिकाणी दिसत असलेले या नेत्यांच्या म्हणजे आमचं त्यामध्ये घराळ असेल तुतारी असेल धनुष्यबाण असेल आणि त्याचबरोबर काँग्रेसच्या आणि मशालीचे उमेदवार असतील कदाचित चिन्ह यापैकीच कुठलं तरी असेल परंतु ही लढाई मगाशी कोणतरी विचारलं संघर्ष समिती ही संघर्ष समिती जी आहे ही कायमस्वरूपी आहे ज्या ज्या वेळेला मोहोळ तालुक्यावर अन्यायाचा कहर असेल त्या वेळेला मोहोळ तालुक्याची संघर्ष समिती तशीच जागृत असेल संघर्ष समिती म्हणजे कुणा नेत्याची नाही संघर्ष समिती राजू खरेंना मतदान केलेल्या सव्वा लाख मतदारांची आहे त्यामुळं कुणीही नेता संघर्ष समिती नव्हे तर सर्वसामान्य जनता आणि मतदार हीच ती आमची संघर्ष समिती आहे ज्या ज्या वेळेला मोहोळ तालुक्यावर आणण्याचा कहर येईल त्यावेळेला हे सव्वा लाखापेक्षा नव्हे तीन लाख मतदार हे विरोधकांवर तुटून पडतील एवढं लक्षात ठेवा